श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव, नांदुसा, तालुका जिल्हा नांदेड. हे नांदेड तरोडा नाक्यापासून उत्तरेस सात किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणावर समाजाच्या दानातून ही दीड एकर जमीन विकत घेतलेली आहे. समाजाच्या दानामधून अखंड अकरा फूट मार्बलची भगवान बुद्धाची मूर्ती या ठिकाणावर निर्माण केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तकालय हे सुद्धा समाजाच्या दानातूनच या ठिकाणावर निर्माण केलेलं आहे. पंचावन्न फूट उंचीचा धम्मध्वज समाजाच्या दानातून या ठिकाणावर उभा करण्यात आलेला आहे. दोन बोर समाजाच्या दानातून या ठिकाणावर पाडण्यात आलेले आहेत आणि दर महिन्याच्या एकोणीस तारखेला या ठिकाणावर हजार पाचशे लोक एकत्रित येत असतात. या ठिकाणावर धम्मदेशनेचा कार्यक्रम चालत असतो. काही मान्यवरांची मनोगत व्यक्त होत असतात. सांस्कृतिक भीमबुद्ध गीत गायनाचा प्रबोधनात्मक कार्यक्रम होत असतो. ध्यान साधना होत असते. या आणि वेगवेगळे उपक्रम या ठिकाणावर दर महिन्याच्या एकोणीसला राबवण्यात येते. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात येत असते. भोजनदानाची व्यवस्थाही या दर महिन्याच्या एकोणीस तारखेला येणाऱ्या उपासक उपासिकांसाठी केल्या जाते. प्रत्येक वार्डा वार्डामधून काही महिला मंडळ, उपासक उपासिका इथं भोजन देत असतात. अशा पद्धतीनं हे जे काम आहे तिथं चालू आहे. आतापर्यंत सोळाशे श्रामणेर श्रामणेरी प्रशिक्षित होऊन बाहेर पडलेले आहेत. एक धम्माचं एक मुख्य केंद्र धम्म प्रचार प्रसाराचं या ठिकाणावर निर्माण होत आहे. महाराष्ट्र आणि देशभरामध्ये चोवीस तास चालणारं हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र आहे. तर या ठिकाणावर एक सर्वांना नम्रतेचं एक आव्हान करतो की एकदा तरी आपण या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला भेट द्यावी. या परिसरामध्ये काही काळ आपला थोडासा घालवावा, निश्चित आपल्याला शांती मिळेल. साडेतीन कोटीचा श्रामणेर दीक्षाभूमी केंद्राचं काम या ठिकाणावर सध्या चालू आहे. तेही समाजाच्या दानामधून चालू आहे. आतापर्यंत बेसमेंट आणि छत लेवलपर्यंत काम झालेलं आहे. दानदात्यांनी त्याही पवित्र कार्यासाठी दान देऊन आपण महापुण्याचे भागीदार बनावे.